विद्यार्थी मित्रांनो, मी सायनाथ गंदिगुडे एस जी Academyमध्ये तुमचं स्वागत करतो. ते विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये इतिहास या विषयाच्या कृती पत्रिकेचा आराखडा आपण पाहिलो होतो. तर आता या व्हिडिओमध्ये आपण राज्यशास्त्र या विषयाच्या कृती पत्रिकेचा आराखडा आज आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, एकूण विकल्पासह एकूण साठ गुण आणि एकूण गुण आहेत चाळीस. तर आपण राज्यशास्त्र या विषयाला एकूण बारा गुण आहेत, चाळीस पैकी बारा गुण. तर आज आपण या विषयाची माहिती पाहणार आहोत. तर प्रश्न क्रमांक, प्रश्न प्रकार, गुण आणि विकल्पासह गुण आज आपण पाहणार आहोत. तर प्रश्न क्रमांक सहा, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यात प्रत्येकी एक गुणांचे दोन उपप्रश्न असतील. तर लक्षात घ्या, गुण दोन गुण दोन असतील तर विकल्पासह गुण दोन असतील. प्रश्न सातवा, प्रश्न सातव्यामध्ये पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. म्हणजेच लक्षात घ्या, आपल्याला विधान दिलेले आहे आणि विधान चूक आहे का बरोबर आहे ते आपल्याला स्पष्ट करायचं आहे. यामध्ये गुण आहेत चार आणि विकल्पासह गुण आहेत एकूण सहा. म्हणजे ऑर मधला जर आपण म्हणतो त्याला आपण विकल्प म्हणतो. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दिलेली विधाने चूक की बरोबर ते प्रथम लिहा. चूक विधान व बरोबर विधान या दोन्हीसाठी आपल्याला स्पष्टीकरण आवश्यक आहे आणि विधानापैकी कोणत्याही दोन विधानांचे सकारण स्पष्टीकरण करणे आपल्याला आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक आठ, प्रश्न क्रमांक आठ अ मध्ये आपल्याला पुढील संकल्पना स्पष्ट करा. या यात दिलेल्या दोन संकल्पनापैकी कोणतेही एक संकल्पना स्पष्ट करणे आपल्याला अपेक्षित आहे. आता लक्षात घ्या, आता ह्या हा सुद्धा प्रश्न, प्रश्न आठवा अ म्हणजे एकूण गुण आहेत दोन आणि विकल्पासह गुण आहेत चार. तर आता प्रश्न आठवा ब, आता प्रश्न आठवा ब मध्ये आपल्याला दिलेल्या सूचनानुसार कृती पूर्ण करा. या प्रश्न प्रकारात तक्ता पूर्ण करा, कालरेषा पूर्ण करा, पायऱ्या लिहा, ओघ तक्ता पूर्ण करा, संकल्पना चित्र पूर्ण करा अशा कृती असतील. दिलेल्या दोन कृतीपैकी आपल्याला एक कृती सोडवणे आपल्याला अपेक्षित आहे. म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो एकूण दोन गुणाचा आहे आणि आपल्याला विकल्पासह आपल्याला गुण आहेत चार. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ, आता प्रश्न क्रमांक नऊ म्हणजे शेवटचा प्रश्न, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. या प्रश्न प्रकारात दिलेल्या दोन पैकी एकच उपप्रश्न सोडवणे आपल्याला अपेक्षित आहे. म्हणजेच यामध्ये सुद्धा गुण आहेत दोन आणि विकल्पासह गुण आहेत चार. म्हणजेच आपल्याला एकूण अशा राज्यशास्त्र या विषयामध्ये एकूण आपल्याला बारा गुण आहेत आणि विकल्पासह गुण आहेत एकूण वीस. तर आपल्याला या राज्यशास्त्र विषयाचा चांगल्या प्रकारे आपल्याला अभ्यास करण्यासाठी आपल्याला राज्यशास्त्र या प्रश्न प्रकार, त्याचे गुण आणि विकल्पासह गुण किती आहेत हे माहीत असणे आपल्याला आवश्यक आहे.